भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्याचा निषेध पूर्ण भारतामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आम्ही आज दिनांक 4/6/2025 रोजी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या वतीने इथं भारतामध्ये निदर्शने आहेत, त्यामुळे या ठिकाणी आम्ही निदर्शनं करत आहोत. मित्रो, पहलगाम येथे या दहशतवाद्याने पाकिस्तानच्या अतिरेक्याने हल्ला केला आणि आपले 5 ते 6 लोक जिवंतपणे ठार मारले. त्याचा निषेध या बाबासाहेबच्या चौकामध्ये आम्ही करत आहोत पक्षाच्या वतीनं. निंदनीय बाब आहे. मित्रो, भारत देशाला स्वतंत्र मिळून 50 वर्षाच्या वर होऊन गेलं, अजून देखील हल्ले होत आहेत, सर्व जनतेवर हल्ले होत आहेत. याचा निषेध आम्ही करत आहोत. मोदी शासनानं, भारताच्या मोदी शासनानं महत्त्वपूर्ण भूमिका घेऊन नरेंद्रभाईजी मोदी यांनी भूमिका घेऊन पाकिस्तानमधील मेन अड्डे उद्ध्वस्त केले सैनिकाच्या वतीनं. भारतातील सैनिकाचे आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्रो, हे देशाला जीवदान देणारे भारताचे सैनिक आहेत आणि या सैनिकाचं महत्त्वपूर्ण कामगिरी झालेली आहे. पाकिस्तानचं एकही माणसावर हल्ला न करता फक्त अतिरेक्याचेच जे अड्डे आहेत ते अड्डे उद्ध्वस्त केले. हे बाबासाहेबने या देशाला लोकशाही दिली, घटना दिली. या घटनेचं आणि लोकशाहीचं मूल्यमापन या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब केलेले आहेत. जनतेला न चुकता फक्त अड्डे पाकिस्तानचे जे काही भारतावर हल्ले करत आहेत पाकिस्तानच्या दहशतवाद्याद्वारे, ते निंदनीय आहे. याचा निषेध आम्ही पक्षाच्या वतीनं, आम्ही सर्व जनतेच्या वतीनं आज केलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी न बोलता माझे दोन शब्द रामदासजी आठवले साहेब यांची देखील भूमिका हीच आहे, या देशातील दहशतवाद संपायला पाहिजे आणि जे काही काश्मीर व्याप्त आहे ते काश्मीरचा प्रश्न भारताच्या ताब्यात जावं ही आमची मागणी आहे. म्हणून मी या ठिकाणी न वाढता दोन शब्द संपितो. या ठिकाणी आमचे बरेच ग्रामीण भागातील लोक आलेले आहेत. मोहन भुताळे आहेत, कांबळेजी आहेत, इथं सूर्यकांतजी आहेत, गौतमजी आहेत, शेरेजी आहेत आणि या ठिकाणी अशोक कांबळे आहेत, चंद्रदादा आहेत, आमचे मुठावाडीचे. या सर्वांनी येऊन इथं जे काही निषेध व्यक्त करण्यास सहभाग घेतला, त्यामुळं आम्ही या कार्यकर्त्याचं देखील अभिनंदन करतो मित्रो. म्हणून.